सरकारने त्यांची महत्त्वपूर्ण बाजू मांडणं गरजेची होती राज्य सरकारच्या वतीनं, परंतु राज्य सरकार त्या ठिकाणी कुठेतरी वेळ काढू धोरण अवलंबित आहे हे आमच्या आता स्पष्ट निदर्शनास आलं आहे. आम्ही स्वतः या हस्तक्षेप याचिका करते आहोत. आमच्या वतीने त्या ठिकाणी आमचे वकीलसुद्धा आहेत, पण ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात सिनियर काउन्सिल त्या ठिकाणी नेमलेलं नाही. हे म्हणतात सिनियर काउन्सिल नेमले, तर मग सिनियर काउन्सिल गेले कुठं? मागच्या वेळेला त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये राज्य सरकारचे वकील म्हणतात आम्हाला अजून माहितीच मिळालेली नाही, आम्हाला अजून राज्य सरकारचं बोलणंच झालेलं नाही. मग राज्य सरकारचा आणि यांच्या वकिलामध्ये जर ताळमेळ नाही तर हे काय सुप्रीम कोर्टात काय मराठा समाजाची बाजू मांडणार आहे? सरळ सरळ अशोकराव चव्हाण आणि माननीय ठाकरे सरकार आणि मुख्यमंत्री हे सर्व मंत्रिमंडळ वेळ काढू धोरण अवलंबित आहे. आणि आमची स्पष्ट मागणी आहे, अशोक चव्हाणांना सगळ्यात पहिले त्या मंत्रिमंडळ समितीकडून त्यांची हकालपट्टी करा, कारण त्यांना मराठा समाजाच्या प्रश्नाची कुठेही जाण अजिबात राहिलेली नाही. आणि दुसरा विषय, त्या ठिकाणी काय ते सरकारची पॉलिसी असेल, परंतु मराठा आरक्षण टिकवण्याची सर्व जबाबदारी राज्य शासनाची आहे एक. आणि दोन विषय महत्त्वाचे, काल 5 तारीख डेडलाईन झाली. राज्य सरकारनं आम्हाला सांगितलं होतं की मयत कुटुंबियांना 10-10 लाख रुपये 5 तारखेच्या आत आम्ही देऊ. ते अद्यापर्यंत राज्य सरकारनं पूर्ण केलेलं नाही. 30 तारखेच्या मिटिंगमध्ये माननीय एकनाथराव शिंदे जे उपसमिती सदस्य आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं, त्यांनी ते अजून मागणी पूर्ण केलेली नाही. दुसरी गोष्ट, ESBCच्या आरक्षणानुसार पात्र जे आमचे नोकरीवाले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा अद्यापर्यंत न्याय मिळालेला नाही. या दोन मागण्या तर नाहीच नाही आणि आरक्षण या तीन गोष्टी महत्त्वपूर्ण गोष्टी आज असताना राज्य सरकार वेळ काढू धोरण अवलंबित आहे. आता यानंतर मराठा समन्वय समिती आदरणीय मेटे साहेबांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली आहे आणि यानंतर आता राज्यभर उग्र आंदोलन, वेगवेगळे आंदोलन राज्यभर केल्या जातील आणि त्याचा दुसरा टप्पा उद्यापासून सुरू होणार आहे. धन्यवाद. रवींद्र काळे पाटील, निबंधक.